नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत खिल्लार या महाराष्ट्राच्या अभिमानास्पद देशी गायींबद्दल. खिल्लार जातीचा इतिहास शेकडो वर्षांपासून आहे. ही जात प्रामुख्याने महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आढळते. ही जात विशेषतः तिच्या ताकदीसाठी आणि कामाच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहे. पण गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतींना बंदी असल्यामुळे या जातीची योग्य ती काळजी घेण्यात आली नाही. खिल्लारमध्ये मोठ्या प्रमाणात इनब्रीडिंग आणि क्रॉस ब्रीडिंग घडून आले आहे. त्यामुळे मूळ खिल्लार ही संपुष्टात येण्याच्या मार्गावर लागली. तर आपण आज जाणून घेणार आहोत की इनब्रीडिंग, लाईन ब्रीडिंग आणि क्रॉस ब्रीडिंग काय आहे व कोणते ब्रीडिंग करणे हे शेतकऱ्याच्या फायद्याचे व मूळ खिल्लार टिकवण्यासाठी फायद्याचे ठरेल. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया इनब्रीडिंगबद्दल. इनब्रीडिंग म्हणजे जेव्हा एका जातीतील रक्तसंबंधातील जनावरे यांच्यातील प्रजनन म्हणजे इनब्रीडिंग. जसे की भाऊ बहीण, आई मुलगा, वडील मुलगी यांचे नातेसंबंध रक्ताचे व अधिक जवळचे असल्याने ते चुकीचे आहे. त्यामुळे बरेचसे तोटे होतात. सर्वात मोठा तोटा म्हणजे मूळ खिल्लार जातीला धोका निर्माण होतो. इनब्रीडिंगचे फायदे आहेत, पण खूप कमी प्रमाणामध्ये ते काम करतात. त्यामुळे एकसारखी वंशपरंपरा तयार होते. इनब्रीडिंगमुळे भरपूर तोटे होतात. ते म्हणजे आजारांना झपाट्याने बळी पडतात, शरीराची वाढ खुंटते. सर्वात मोठा तोटा म्हणजे खिल्लारचे दूध कमी झाले आहे. त्यामुळे शेतकरी यामध्ये सुधारणा न करता पर्यायी जाती पाळत आहे. तर आता आपण जाणून घेऊया लाईन ब्रीडिंगबद्दल. लाईन ब्रीडिंग ही इनब्रीडिंगचीच एक सौम्य पद्धत आहे. म्हणजे यामध्ये रक्तसंबंध फार जवळचा नसतो, पण एकाच कुटुंबातील किंवा वंशातील जनावरे निवडून त्यांचे प्रजनन केले जाते. लाईन ब्रीडिंगचे भरपूर फायदे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आरोग्याच्या आणि मूळ स्वरूपाच्या दृष्टीने बळकट जनावरे निर्माण होतात. वंशपरंपरेतील चांगले गुण टिकवून ठेवता येतात. खिल्लारचा वारसा चांगल्या प्रकारे टिकवता येईल. लाईन ब्रीडिंग करताना काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आपण निगराणी आणि तयार केलेल्या पैदाशीची नोंद ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ समजा निवर्गी बैलाची पैदास सर्जा याच्याकडे निवर्गी बैलाची कालवड पैदाशीसाठी नेली तरी चालेल, पण त्यासाठी सर्जाची आई वेगळी आणि लागवडीसाठी नेलेल्या कालवडीची आई वेगळी पाहिजे. असे असेल तरच पैदास चांगली होईल. आणि यामध्ये इनब्रीडिंगचे प्रमाण हे 0.4% ते 0.5% इतके असते. यामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून योग्य ती नोंद ठेवणे गरजेचे आहे. आता आपण जाणून घेऊया क्रॉस ब्रीडिंग काय असते ते. क्रॉस ब्रीडिंग म्हणजे जेव्हा दोन वेगवेगळ्या जातींच्या जनावरांचे प्रजनन केले जाते तेव्हा क्रॉस ब्रीडिंग घडून येते. उदाहरणार्थ खिल्लार गाय आणि जर्सी यांचे संकरण करणे हे जास्त करून गेल्या काही वर्षांमध्ये घडून आले आहे. त्यामुळे मूळ खिल्लार लोपत चालले आहे.
त्यामुळे शेतकऱ्याने सिमेंट्स न भरता खिल्लार बैलाकडून रेतन करून घेणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्याने लाईन ब्रीडिंगवर भर दिला पाहिजे, तेही योग्य त्या नोंदीसह. आणि लाईन ब्रीडिंग ही शेतकऱ्याच्या आणि मूळ स्वरूपाच्या खिल्लार टिकवण्याच्या दृष्टीने फायद्याचे ठरते. लाईन ब्रीडिंग ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावी. तर मंडळी, ही होती माहिती खिल्लार जातीमधील ब्रीडिंगबद्दल. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.